नमस्कार रसिक प्रेक्षक हो. तर आज एक पुन्हा नवीन कथा घेऊन आला भेटीसाठी आलो आहे, ज्या कथेचं नाव आहे काळोख. ही कथा मी प्रतिलिपी मराठीवर लिहिली होती, तिथे त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता आणि म्हणून आता ही कथा मी आपल्या भेटीसाठी घेऊन आलो आहे. तर पाहूया कथा काळोख. रमाकांत आज जरा जास्त चिंतेत होता, कारणही तसेच काळजी करण्यासारखे होते. शिरीष आल्याला आज फक्त दोन दिवस होऊन गेले होते. गेली कित्येक वर्ष त्याच्या चांगल्या शिक्षणासाठी रमाकांतने शिरीषला आपल्या काळजावर दगड ठेवून मुंबईत पाठवले होते. कारण एकच होते, गावातले विषारी वातावरण. आपण हे सगळे बरोबर स्वीकारून तडजोडीचे जगणे पत्करले आहे, पण शिरीष असे मान झुकून अपमानाचे जगणे सहन करणार नाही हे रमाकांतला चांगलेच ठाऊक होते. त्याने थोडे दिवस गुण्या गोविंदाने राहावे, नंतर पुन्हा परत मुंबईला निघून जावे अशी इच्छा रमाकांतला अशी इच्छा रमाकांत बाळगून होता. पण नियतीच्या मनात काही वेगळेच होते. रमाकांत या विचारचक्रात गुरफटून पडला असता शिरीष आपल्या जुन्या सवंगड्यांसमवेत बौद्धवाडीच्या चावडीवर गप्पा रंगवत बसला होता. मुंबईचे किस्से सांगण्यात शिरीष उत्साहात आला होता. मित्र त्याच्या बोलण्यातूनच मुंबई अनुभवण्यात गर्क झाले होते. आपणही मुंबईला जावे अशी भावना प्रत्येकाच्या मनात जोर धरत होती. मुंबईतले हे समतेचे जगणे, माणूस म्हणून जगता जगता स्वतःच्या मेहनतीने मोठे होणे तिथे प्रत्येकालाच हवेहवेसे वाटत होते. रात्र भरपूर होत आली होती. आता शिरीषने आपली सभा आटोपती घेतली, कारण बाबा आपली वाट पाहत असणार याची त्याला कल्पना होती. विचार करता करता आणि पायाखालची वाट तुडवत तुडवत शिरीष कधी राम कुलकर्णी भटाच्या शेताच्या वाटेवरून आला त्याला कळलेच नाही. राम कुलकर्णी म्हणजे गावचा खोत. त्याची गावात भलती दहशत होती. सुक्या गवतावर जसा निखारा पडला की जसा रानोबा बेचिराख होतो, तशी राम भटाची नजर जर कोणाच्या घरावर पडली की मग तो आयुष्यातून उठलाच म्हणून समजा, अशी त्या गावची आख्यायिकाच होती.
कित्येक गरिबांच्या जमिनी त्याने मुर्दे पाडून आणि त्यांचे अंगठे घेऊन नावावर करून घेतल्या होत्या. कित्येक संसार या खोताने आपल्या जहरी नजरेने भस्मसात केले होते. जातीयतेचा तर अक्षरशः कहर केला होता. कित्येक अस्पृश्य कुटुंबांवर कुळाचाराने आणि जबरदस्तीने गुलामगिरी लादली होती. त्यांनी गुडघे घासत मरावे आणि त्यांच्या पुढच्या पिढ्यांनी तोंडातून ब्र ही न उच्चारता पुन्हा नव्याने गुलामीचे, दडपशाहीचे, जुलमांचे जोखड खांद्यावर घ्यावे, असा जणू अलिखित करारच खोताने ठरवून ठेवला होता. अशा रामभटाच्या वावरातल्या वाटेवरून जाणे अस्पृश्यांना वर्ज्य होते. त्याच वाटेवरून नकळत शिरीष चालत होता. तितक्यात त्याला जोराची लघुशंका झाली. त्याने इतरत्र पाहिले, पण सगळीकडे शांतता होती. शिरीषने आडोसा पाहून लघुशंका उरकून घेतली. पुढे चालण्यासाठी वळणार इतक्यात खोताच्या दोन दणकट रखवालदारांनी त्याला धरले. तोंडावर फडके बांधून हातपाय रस्सीने करकचून आवळले, खांद्यावर मारले आणि काही कळायच्या आधी शिरीषला रामभटाच्या गुठ्यात नेऊन आपटले. जेव्हा शिरीषच्या तोंडावरचा कपडा बाजूला सरकवला तेव्हा त्याने समोर पाहिले तर रामभट लाकडी कोचावर ऐटीत बसला होता. पांढरे शुभ्र धोतर, पायात चामड्याच्या वहाणा, अंगात पांढरा शुभ्र अंग सदरा, उजव्या मनगटात सोन्याचे वजनदार कडे, उजव्या हातातील तीनही बोटात अंगठ्या, गळ्यात सोन्याचा गोफ, धारदार भेदक गरुडासारखी तीक्ष्ण नजर, गोरटेल वर्ण, भरदार देह, भक्कम उंची, भव्य ललाट आणि त्यावर केशरी टिळा. हातातल्या अडकित्याने सुपारी कातरत आणि आपल्या जळजळीत नजर शिरीषवर रोखत खोत गरजला, अरे कोण आहे रे हा आणि इथे कशाला आलाय रांडेच्यानो? रखवालदार पहिला, सरकार आपल्या शेतात खुशाल मुतत होता. खोत, अरे रांडेच्या, कोण आहेस कोण तू? आमच्या वावरात मुतायला आमचं वावर म्हणजे काय तुला काय हगंदारी वाटली काय रे? दुसरा रखवालदार, अरे बोल रे हरामी ए. आणि शिरीषच्या पेकाटात सणसणीत लाट हाणतो. शिरीष वेदनेने तळमळतो. स्वतःला सावरत घाबरत आपली ओळख सांगतो. अहो मला मारू नका, मला कल्पना नव्हती, मला क्षमा करा. अहो मी जवळच बुद्धवाडीत राहणार आहे, मुंबईला शिकायला असतो. रमाकांत माझ्या वडिलांचं नाव. सॉरी, मला क्षमा करा.
एवढे शब्द कानी पडताच रामभटाच्या तळपायाची आग मस्तकात गेली. खोताचे डोळे रागाने लाल लाल झाले. त्याने हातात अडकित्ता घेतला. मोठ्याने गरजला, बघताय काय? याचा उजवा हात समोर आणा. रखवालदारांनी शिरीषचे मागे बांधलेले हात सोडले आणि त्याचा उजवा हात खोतासमोर आणला. शिरीष अजूनही प्रश्नचिन्हात होता. घडणारा प्रकार त्याच्या समजण्यापलीकडचा होता. खोत रागाने गरजला, माझ्या शेतात घाण करतोस काय? थांब, तुला जन्माची अद्दल घडवतो. मरेपर्यंत या राम कुलकर्ण्याला लक्षात ठेवशील तू. असे म्हणत आपल्या सुपारी कातरण्याच्या अडकित्त्यात खोताने शिरीषच्या उजव्या हाताची करंगळी धरली. शिरीष जीवाच्या आकांताने स्वतःची सुटका करून घेण्याचा प्रयत्न करत होता, पण खोताच्या मजबूत विळख्यातून त्याची सुटका झाली नाही. पण त्याची करंगळी मात्र कर्र खोताच्या अडकित्त्याखाली कातरली गेली. एक मोठी कळ उठली आणि शिरीष शुद्ध हरपून जमिनीवर कोसळला. जेव्हा त्याला जाग आली तेव्हा तो ग्रामीण रुग्णालयात आपली करंगळी हरवून बसला होता. या प्रसंगाने रमाकांतने धसकाच घेतला. गाव कायमचे सोडले आणि मुंबईला राहणे पसंत केले. आता खूप काळ लोटला त्या प्रसंगाला. शिरीष आपले शिक्षण पूर्ण करून कायद्याचा अभ्यास करून उच्च न्यायालयाच्या नामांकित वकील झाला. पण तरीही लोकांना न्याय मिळवून देताना ती उजव्या हाताची कटून पडलेली करंगळी आजही त्याच्या काळजात संघर्षाचा रसरसता ज्वालामुखी जिवंत ठेवून आहे. याच उद्देशाने की कधीतरी हा जातीयतेचा काळोख त्या संघर्षाच्या उद्रेकाने नाहीसा होऊन समतेचा नवसूर्योदय होईल. धन्यवाद. तर मित्रांनो, मी आताच आपल्यासमोर काळोख ही कथा वाचली. आपल्याला ही कथा कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये कळवा. कथा आवडली असेल तर कथेला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील कथेत, तिथपर्यंत आपली रजा घेतो.